अकोले तालुक्यातील पिंपळदरी येथे अवकाळी पावसाने कुक्कुटपालन शेड जमीनदोस्त झाली असून शेतकऱ्याचे लाखो रुपये नुकसान झाले आहे. अवकाळी बिगर मोसमी पावसामुळे ढगफुटी सदृश परिस्थितीमुळे कुक्कुटपालन शेडचे नुकसान होऊन 8,000 पक्षी मृत झाल्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. पिंपळदरी येथील एकनाथ सोपान रंधे यांची 400 फूट कुक्कुटपालन शेड होती. 18,000 पक्षी असणारी शेड असून सध्या 10,000 पक्षी शेडमध्ये होते. मंगळवारी दुपारी 2च्या दरम्यान अचानक वादळ वारा सुटला आणि जोराचा पाऊस सुरू झाला. यामध्ये शेडच्या भोवताली असणारे चेरीचे झाडे शेडवर उन्मळून पडले. तसेच जोरदार सोसाट्याचा वारा आणि झाडाच्या बोजामुळे 400 फूट शेड जमीनदोस्त झाली. यामध्ये 10,000 कोंबडीचे पिले होती. हे पक्षी त्याखाली दबली गेली व मृत्युमुखी पडली आहे. यामुळे जवळपास 10 लाख रुपयांपेक्षा जास्त नुकसान झालं आहे. शेतकऱ्यावर आसमानी संकट कोसळलं असून त्याला आर्थिक मदत मिळावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो. अकोले तालुक्यातील घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी अकोले तालुक्यातील घटना आणि घडामोडीसाठी पाहत रहा आज दिनांक न्यूज मराठी. आज दिनांक या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.